कुठलं? मग तुम्हाला काय त्रास होतोय? मला काही कळत नाही. राज्याचे प्रमुख यांना पूर्ण अधिकार असतो, कुणाला नेमायचं, काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला? आपल्याला काही त्रास झाला का? जर आमच्या राज्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याच्या करता मी प्रयत्न करतोय, devendra fadnasvis साहेब प्रयत्न करतायत, एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करतायत, त्यावेळेस काही अनुभवी लोकांना घेऊन त्यांच्या जर वर्ल्ड बँकेशी ओळखी असल्या, त्याच्यातनं आपल्याला जास्तीचा फंड्स मिळत असला तर आपल्याला काय अडचण वाटते? राज्याचं त्याच्यातनं भलंच होणार आहे. आपल्याला काय होतं, काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी योग्य निर्णय घेतला.
विरोधकांकडून एक प्रामुख्यानं टीका होते विरोधकांकडून, रायगडला तुम्हाला बोलायला दिलं नाही.
कशाचा?
काल देखील
हे ऐका ऐका, हे इतके फालतूगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं, मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी, की इथून पुढं किती घाई गडबड असली तर 2-2 मिनिटं का होईना मी आणि एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही. आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले, आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला. पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे मीडियाला की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडे लक्ष आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की इथून पुढं कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडंसं तिथं बोलायचं, म्हणजे मग तुमचं समाधान होईल.
पुण्याच्या प्रकरणामध्ये
दादा, लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात आहेत की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात आहेत. फक्त निवडणुकींच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली आहे.
नमो शेतकरी योजनांचा लाभ घेणाऱ्या
क्लासले नावाचा एक निलंबित अधिकारी आहे, तो रोज उठून वेगवेगळे गंभीर आरोप करताना पाहायला मिळतोय. त्याचं असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय? हा, मग निलंबित झालेल्या एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
विरोधक नाही, नाही, दानवेंचं यामध्ये असं म्हणणं आहे की कराड जेलमधनं फोन करतायत आणि धमक्या देतात.
शेतकऱ्यांच्या संदर्भातला
मी असं कोण म्हणतं?
असे 3 लोक त्यांना अंबादास दानवे असं म्हणते, मला 3 लोक येऊन
मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.
खरं तर पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त 500 रुपये दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात की जिथे 1500
500 रुपये देणे जाणं म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना 1000 रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त 500 रुपये दिले जाणार.
फक्त 500 रुपये
हो का?
अशी संख्या जी आहे ती 8 लाखाच्या घरात आहे.
8 लाखांवर.
हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती 500ची, केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही 500 रुपयाची योजना ती न घेता 1500 रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का?
हा,
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का? आणि
आपणच दाखवतोय ना, 2 अहवाल आले, तिसरा अहवाल आलाय, असं मी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय.
माहिती घेतली आपण.
त्याच्याबद्दल नाही मी काही माहिती घेतलेली नाहीये, कारण मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे. आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे, जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील. आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, पण आज मंगळवार असतो, इतकी माझ्याकडे गर्दी होती, सगळ्यांकडेच असते. आणि आज माझ्याकडे संध्याकाळची माझी आमदारांची पण मीटिंग असते, त्याच्यामुळे मी आता मीटिंगला खरं तर चाललेलो आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल,
दादा, जालन्यामध्ये शेतकऱ्यांचे जे गारपिटीचे जे नुकसान भरपाईची जी रक्कम होती जवळपास 50 कोटीची, ती रक्कम तलाट्यांनी तहसीलदाराचा अकाउंट वापरून काढून घेतल्याचा एक प्रकार समोर आलेला आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे जे पैसे
त्याची चौकशी केली जाईल. असं कुणालाही करता येणार नाही. तसं काही झालं असेल तर मी ॲग्रिकल्चर मिनिस्टर पण मला आत्ता त्या ठिकाणी भेटतील, मदत पुनर्वसन मिनिस्टर पण भेटतील, कारण ती दोन्ही खाती राष्ट्रवादीकडे आहे. मी आत्ता गेल्या गेल्या त्यांना असं काही जालना जिल्ह्यात झालंय कारण आता गाडीतनं जातानाच कलेक्टरला पण फोन करीन की बाबा असं असं आमच्या एका पत्रकार भगिनीनं विचारलेलं आहे, तर त्याच्यात कितपत तथ्य आहे, खरं आहे का खोटं आहे, आणि जर खरं असेल तर पुढची कारवाई ही ताबडतोब करा. त्याच्यामध्ये पैसे विड्रॉ करून कुणाला दिलेत, काय दिलेत, एवढी मोठी रक्कम एकटा तलाठी हा त्या ठिकाणी गडबड करू म्हणजे तो सगळे सिद्ध म्हणजे पुढं आपल्याकडे पुरावे वगैरे सगळ्या आपल्या गोष्टी मिळतील आणि आम्ही कारवाई करू
तलाट
एसटी कर्मचाऱ्यांचा राहिलेला 44% मिळाला आहे, आताच मेसेज यायला सुरुवात झाली आहे.
असेल तसं काहीतरी.
आता अशी परिस्थिती परत ओढावेल का?
परत येणार नाही अशी काळजी आम्ही घेतोय.
परंतु अर्थ
माझं एकनाथरावांचं, प्रताप सरनाईकांचं, मुख्यमंत्र्यांचं, आमचं सगळ्यांचं बोलणं झालं. मी फायनान्सलाही सांगितलेलं आहे की आरडाओरडा करून नंतर देण्यापेक्षा ज्या त्या वेळेसच दिलं तर कारण नसताना सरकारची बदनामी होणार नाही असं मी सांगितलेलं.
दादा, पण तुम्ही आणि शरद पवार सातत्यानं एकाच मंचावरती सातत्यानं येतात, त्यामुळे
तुला काय त्रास होतो? आम्ही कुठं एकत्र यावं आणि काय करावं तो आमचा अधिकार आहे ना. जर आम्ही वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये ते स्वतः अध्यक्ष आहेत, मी त्या बोर्डावर आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये ते अध्यक्ष आहेत, मी त्या बोर्डावर आहे. त्याच्यामध्ये मी एकटा नव्हतो, दिलीप वळसे पाटील होते, डॉक्टर विजय आपला डॉक्टर कदम होते, विश्वजित कदम, त्याच्यामध्ये अनिल पाटील होते, अनेक जण तिथं होते. पण तुम्हाला मीच दिसतोय.
कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण कायम राहतं.
संभ्रम निर्माण होतो.
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काही काळजी करू नका. कार्यकर्ते आमचे हुशार आहेत. आपण आपल्या मनात संभ्रम निर्माण होऊन देऊ नका.
दादा, लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात आहेत की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात आहेत, फक्त निवडणुकींच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर आहे.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली आहे.
नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त 500 रुपये दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात आहेत की जिथे 1500
500 रुपये देणे जाणं म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना 1000 रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त 500 रुपये दिले जाणार.
फक्त 500
हो का?
अशी संख्या जी आहे ती 8 लाखाच्या घरात आहे.
8 लाखांवर.
हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती 500ची, केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही 500 रुपयाची योजना ती न घेता 1500 रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी दिला जातो.
इतर योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित केली जाते. नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ मिळतो. 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी देण्यात येतो. सारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे 1500 नव्हे तर आता 500 रुपये मिळणार आहेत. यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींच्या मतांची किंमत 1500 वरून 500 वर आली आहे. काही दिवसात ती शून्य होईल असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. तर काँग्रेस नेते नाना पटोलेंनी सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावरून सरकारवर निशाणा साधलाय.
ज्या लाडका बहिणींकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता 500वरती आलेली आहे, उद्या ती शून्यावरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत. devendra fadnasvis यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात, आव आणावा, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही.
तर त्यामुळे 2100 रुपयांच्या प्रतीक्षेत असलेल्या लाडक्या बहिणींना सरकार मोठा धक्का देणार का अशी चर्चा रंगलेली असतानाच सरकारनं मतदान करणाऱ्या महिलांची फसवणूक केल्याचा हल्लाबोल विरोधकांनी केलाय.
प्रचंड प्रमाणामध्ये असा आभास निर्माण केला की आम्ही सरसकट या ठिकाणी प्रत्येक महिलेला 1500 रुपये आम्ही देणार आहोत आणि म्हणून त्यावेळेला लोकांना फसवून या सरकारनं त्या लोकांची मतं घेतली, महिलांची मतं घेतली. विश्वासघातानं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार पाडलं.
लाडक्या बहिणीला आमिष दाखवून तिचे मतं घेण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. 1500च्या जागी 2100 रुपये देण्याचा निवडणुकीमध्ये यांनी शब्द दिलेला होता, त्या पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, पण आता 500 रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करते आहे. आणि एकीकडे महागाई वाढवून त्या लाडक्या बहिणीला लुटाचे काम, ते पाप करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आज जवळपास 8 लाख महिला त्या ठिकाणी कमी करण्याचं पाप सुद्धा या ठिकाणी केलं गेलेलं आहे.
गरज सरू आणि वैद्य मरो, तुमचं काम संपलेलं आहे. आता काय फार अपेक्षा या सरकारकडनं ठेवू नका. पुढच्या काही महिन्यात पैसे शून्यावर येणार आहेत. जे काय घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. आता तुमची काय त्यांना गरज आहे असं वाटत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं 2100 लाव जाऊ द्या, 2100 तर होणारच नाही, पण कमीत कमी महिलांनी आता म्हणजे माझ्या भगिनींनी एवढा तरी दबाव निर्माण केला पाहिजे की 1500 तरी दिलेच पाहिजेत.
महायुती सरकारनं मात्र विरोधक लाडकी बहीण योजनेवरून भ्रम पसरवत असल्याचं प्रत्युत्तर दिलंय.
माझ्या लाडक्या बहिणींची पैशात किंमत होऊ शकत नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने ही योजना चालू केली. या योजनेचं, या पैशाचं मोल रकमेत या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि जर काय असं असेल की संजय राऊत म्हणतात तसं की 500 रुपये केले का आणि 1500 रुपये केले का, या बाबतीत अधिकृत भूमिका राज्य सरकारनं अजून कुठलीही घेतलेली नाही.
त्या योजनेच्या ज्या GR मधल्या ज्या अटी होत्या त्या अटी कुठल्याही बदललेल्या नाही सरकारने. त्यामुळे त्या अटीच्या विरोधात जाऊन जर काही लोकांनी लाभ घेतला असेल, किंबहुना काही श्रीमंत घराच्या लोकांनी जी योजना गरीब महिलांसाठी आहे, जे अल्प उत्पन्न गटाच्या महिलांसाठी ज्या योजना होत्या त्या योजनेचा लाभ जर मोठ्या लोकांनी घेतला असेल तरी देखील सरकारने कुठल्याही लाडक्या बहिणीपासून वसुली केली नाही.
तर लाडक्या बहिणींना 500 रुपयांच्या हप्त्यावर सुरू असलेल्या चर्चेवर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी दिलेलं स्पष्टीकरण पाहूया.